साहित्यरत्न लोकशाहीर श्री अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त द ग्रेट लहुजी प्रतिष्ठान यांच्या वतीनं अन्नदानाचा कार्यक्रम आयोजित केला. त्यात बरेचसे खडकीकर नागरिकांनी सहभाग घेऊन त्याचा लाभ घेतला. त्यानंतर संध्याकाळी 7 वाजता ढोल पथक यांचं नियोजन केलेलं आहे. त्याबद्दल द ग्रेट लहुजी बॉईज प्रतिष्ठान यांच्यातर्फे सगळ्यांचे स्वागत व त्या मंडळास धन्यवाद. विजय असो, विजय असो. प्रतिष्ठानचे अध्यक्ष कोण? अनिल रास्ते, उपाध्यक्ष संपत खवे यांच्या अध्यक्षतेखाली व उपाध्यक्षतेखाली सदरचा कार्यक्रम खडकी आंबेडकर चौकात पार पडलेला आहे.
हॅलो, हॅलो.
खाली.